Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
शिक्षण खात्यात शालार्थ आयडी घोटाळा, शिक्षक भरतीवर प्रश्नचिन्ह.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
महसूल खात्यापेक्षा देखील प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण खात्यामध्ये भ्रष्टाचार अधिक असल्याचे वारंवार बोलले जाते. शिक्षक भरती, बदल्या, समायोजन, शाळा मान्यता, संच मान्यता यामध्ये भ्रष्टाचाराची खूप मोठी साखळी आहे. आता विधान परिषदेचे माजी आमदार नागो गाणार यांनी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्याकडे अपील दाखल केली असून राज्यात शालार्थ आयडीचा पंधराशे कोटी रुपयांचा घोटाळा असल्याचा त्यांनी आरोप केलाय. या प्रकरणी विशेष तपास पथक म्हणजेच एसआयटी नेमण्याची त्यांनी मागणी केली. दोन हजार बारा नंतर झालेल्या शिक्षकांच्या नियुक्तीची सखोल चौकशी करावी, यामध्ये खूप मोठा घोटाळा उघड होईल. शिक्षणासारख्या पवित्र खात्यात भ्रष्टाचाराचे रोज नमुने पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या प्रकरणी मुख्यमंत्री तसेच शिक्षण मंत्री लक्ष घालतील का हा मोठा प्रश्न आहे. Solapur शहरात रविवारी रात्री घोंगडे वस्ती येथे झालेल्या दोन गटातील तुफान दगडफेकीनंतर त्या भागात लावण्यात आला मोठा पोलीस बंदोबस्त. Solapur महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे यांचे नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट तपासण्याबाबत केंद्र सरकारकडून मुख्य सचिवांना पत्र. Solapur जिल्ह्यात दरवर्षी ऑगस्ट महिन्यात पेरणी केली जाते, मात्र यंदाच्या वर्षी मे महिन्यातच दमदार पाऊस झाल्यामुळे सध्या सर्वत्र पेरणीचा हंगाम. दीड लाख हेक्टरवर झाली खरीपाची पेरणी. पालकमंत्री जयकुमार गोरे पंढरीत म्हणाले, स्वच्छ पंढरपूर आणि स्वच्छ चंद्रभागा ठेवणे ही आपल्या सर्वांचीच जबाबदारी. सोलापुरातील सारस्वत ब्राह्मण समाज हॉलमध्ये अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून अरण्यऋषी मारुती चितमपल्ली यांना वाहिली शब्दरूपी श्रद्धांजली.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
आषाढी यात्रेनिमित्त पंढरपूरमध्ये दहा दिवस मांस विक्री बंद, पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा निर्णय. वारकऱ्यांकडून निर्णयाचे स्वागत. पंढरपुरात काल झालेल्या महास्वच्छता अभियानात पाच हजार स्वयंसेवकांनी गोळा केला एकशे अठ्ठ्याहत्तर टन कचरा. उजनी धरण शहात्तर टक्के भरले. धरणात एकशे चार टीएमसी एवढे पाणी. दौंडमधून येऊ लागले अवघे अकरा हजार क्युसेक इतक्या वेगाने पाणी. मात्र मोठ्या प्रमाणावर उजनीतून भीमा नदीत सोडले पाणी. उजनी धरणातून भीमा नदीत सोडून देण्यात आले तब्बल एकतीस हजार सहाशे क्युसेक इतक्या वेगाने पाणी. माढा तालुक्यातील अरण येथील संत शिरोमणी सावता महाराज तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला अंतिम स्वरूप देण्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिले आदेश. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी तीस जून रोजी तर संत तुकाराम महाराजांची पालखी एक जुलै रोजी Solapur जिल्ह्यात प्रवेश करणार. संजय राऊतच सर्वात आधी फुटणार होते, शिवसेना हायजॅक करण्याचा प्रस्तावही त्यांनीच मांडला होता, गुलाबराव पाटलांचा गौप्यस्फोट. पवनचक्कीच्या वादात शेतकऱ्याला पोलिसांकडून मारहाण. देवाभाऊंचे पोलीस गुंडांची भूमिका पार पाडत असतील तर न्याय मागायचा कोणाकडे, राजू शेट्टींचा सवाल. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आज रात्री नऊ वाजता त्रिभाषेसंदर्भात वर्षा बंगल्यावर महत्त्वाची बैठक. भाषेसंदर्भात सरकार आपली भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता.
Kia, movement that inspires.
नाशिकला जोडणाऱ्या नऊ मार्गांचा विकास, आउट्रम बोगदाही होणार. नागपुरात गडकरी व फडणवीसांमध्ये झालेल्या बैठकीत निर्णय. एकनाथ खडसे यांनी भाजपवर केली टीका. म्हणाले, आता भाजप पूर्वीसारखा राहिलेला नाही. आता भाजपमध्ये नव्वद टक्के लोक हे बाहेरचे आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीचे. एस टी महामंडळाची आर्थिक स्थिती समजून घेण्यासाठी आणि नियोजनासाठी एस टीची जाहीर केली जाणार आज श्वेतपत्रिका. Maharashtra त गेल्या वर्षभरात झाली पस्तीस हजार आठशे ब्याऐंशी शिबिरे. या माध्यमातून एकवीस लाख रक्तदात्यांनी केले रक्तदान. राष्ट्रीय स्वयंसेवकांनी लिहिलेली संघाची गाणी आता सुप्रसिद्ध गायक शंकर महादेवन गाणार. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिली माहिती.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
औरंगजेब ही अत्यंत पवित्र व्यक्ती होती, मात्र केवळ राजकारणासाठी काही लोकांकडून औरंगजेबला बदनाम करण्यात येतं, माजी आमदार आसिफ शेख यांचं वादग्रस्त वक्तव्य. एकतर भारताने सिंधू जलकरार सुरू ठेवावा, पुढे तेच राहावे अथवा पाकिस्तानसोबत युद्धाला तयार राहावे, माजी परराष्ट्रमंत्री बिलावल भुट्टो यांची भारताला युद्धाची पोकळ धमकी. इराण इराक युद्धाच्या पार्श्वभूमीवर देशभरात पेट्रोल डिझेलचे भाव वाढण्याचे संकट, जगावर देखील येऊ शकते इंधन तुटवड्याचे संकट. लवकरात लवकर शांतता निर्माण करण्याची गरज, अमेरिकेच्या हल्ल्यानंतर पीएम मोदींची इराणच्या राष्ट्राध्यक्षांशी चर्चा. इराणकडून पुन्हा इस्रायलवर पहाटे तीन वाजता क्षेपणास्त्राने हल्ला, जीव वाचवण्यासाठी नागरिक बंकरमध्ये लपले.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.